नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या हक्काच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे आधुनिक शेती तंत्र मार्ग विकासाचा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, आपल्या कोणत्याही पिकामध्ये वेगवेगळ्या अळीचा जास्त प्रमाणावर प्रादुर्भाव होत असतो. शेतकरी मित्रांनो, याच अळ्यांवरती 100% नियंत्रण देणारं वक्सना क्रॉप सायन्स या कंपनीचं जेट हे औषध कशा प्रकारे काम करतं तर ह्याची माहिती पाहूयात. शेतकरी मित्रांनो, जेटबद्दल माहिती घेत असताना आपण पाहणार आहोत यामध्ये घटक कोणता आहे, तसेच आपल्या पिकांना कोणकोणत्या प्रकारच्या अळ्यांपासून हे संरक्षण देते, जेटचा वापर आपण कोणकोणत्या पिकांसाठी करावा, तसेच ह्याचे वापर करण्याचे योग्य प्रमाण किती आहे, तर याबद्दल संपूर्ण माहिती आपण आज पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, जेट या अळीनाशकामध्ये इमामेक्टिन बेन्झोएट 1.9% हा घटक आपल्याला आढळतो. तसेच हे औषध लिक्विड फॉर्ममध्ये उपलब्ध आहे. शेतकरी मित्रांनो, यामधील इमामेक्टिन हा जो घटक आहे तर हा EC या फॉर्ममध्ये उपलब्ध आहे. शेतकरी मित्रांनो, जेट हे कोणत्याही प्रकारच्या अळीवर संपूर्ण नियंत्रण आपल्याला देताना दिसून येते. हे एकाच प्रकारच्या अळीवर नसून सर्वच प्रकारच्या अळ्यांपासून आपल्या पिकाला नियंत्रण प्रदान करण्याचे काम करते. तसेच आपल्या पिकाची थोड्या प्रमाणात वाढ देखील होण्यासाठी जेट हे मदत करत असते. शेतकरी मित्रांनो, जेटच्या वापराने आपल्याला दीर्घकाळ अळ्यांपासून नियंत्रण मिळते. सोयाबीन, कापूस, मिरची, हरभरा, टोमॅटो व इतर सर्वच पिकांसाठी या औषधाचा वापर आपण करू शकतात. शेतकरी मित्रांनो, पिकावर येणाऱ्या वेगवेगळ्या अळ्या ज्या असतात, जसं की फळ पखरणारी अळी असेल, उंट अळी असेल किंवा मग पाने कुरतडणारी अळी, तसेच कापूस पिकावरती येणारी बोंड अळी असेल, गुलाबी अळी असेल, तर अशा सर्वच प्रकारच्या अळ्यांवर आपल्याला जेटचे चांगल्या प्रकारे नियंत्रण होताना दिसून येते. शेतकरी मित्रांनो, जेटचे प्रमाण हे 25 मिली प्रति 15 लिटरच्या पंपासाठी आपण वापरू शकतो आणि 250 मिली हे प्रति एकराप्रमाणे आपण याचे प्रमाण घेऊन वापरू शकतो. शेतकरी मित्रांनो, जेट हे औषध आपण कीटकनाशक, बुरशीनाशक व इतर टॉनिक सोबत सुद्धा आपण कॉम्बिनेशन म्हणून वापरू शकतो. शेतकरी मित्रांनो, जेटची फवारणी केल्यापासून आपल्याला 1 ते 2 दिवसांमध्येच ह्याचे फायदे आपल्याला आपल्या पिकावरती होताना दिसून येतात. याचा स्प्रे आपण पिकाच्या कोणत्याही अवस्थेमध्ये घेऊ शकतात. शेतकरी मित्रांनो, जेट हे अळ्यांवर नियंत्रण देण्याबरोबरच आपल्याला पिकाची वाढ होण्यास देखील मदत करत असते. असा याचा दुहेरी फायदा आपल्याला होताना दिसून येतो. शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर कीटकनाशक, बुरशीनाशक, PGR किंवा शेतीविषयक वस्तू खरेदी करायच्या असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेल्या आहेत, त्यावरती क्लिक करून आपण शेतीविषयक वस्तूंची खरेदी करू शकतात. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे जेट या वक्सना कंपनीच्या अळीनाशकाची थोडक्यात माहिती आपण घेण्याचा प्रयत्न केला आहे. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा व अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या आधुनिक शेती तंत्र या चॅनलला सबस्क्राईब करा.